नमस्कार मंडळी, माझं नाव आहे Dinesh Mhatre. तर आज आपण fish Kari आणि fish fry बनवणार आहोत. तर तेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. साधी आणि सोपी रेसिपी आहे, जेमतेम दहा मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर बघूया, आपण जाऊया fish Kari आणि fish fry कसं बनवतात ते. मासे तर कापून घेतले आहेत, तर आता स्वच्छ धुवून घेऊया. तर मंडळी, सर्व फिश स्वच्छ धुवून झालेले आहेत. तर आता मसाले टाकूया. हळद, मसाला, आगरी मसाला. तर करीसाठी आपण साईडला काढलेत आणि फ्रायसाठी इकडे आहेत. मीठ चवीनुसार. तर दोन्ही तयारी आपण एकदम करत आहे, fish Kari आणि fish fry. तर आता चिंच घेऊया थोडीशी, त्यात पाणी टाकूया. तर मिक्स करून चिंचेचं पाणी बनवूया. तर मंडळी, चिंचेचं पाणी फक्त आपल्याला ग्रेव्हीमध्येच टाकायचं आहे. तर मित्रांनो, आपण ग्रेव्हीसाठी जे फिश साईडला काढल्यात त्यात चिंचेचं पाणी टाकायचं आहे. तर मित्रांनो, मिक्स करूया आणि माशांना व्यवस्थितरित्या मसाला लागेल अशा पद्धतीने मिक्स करून झालेला आहे. तर आता आपण fish fry करायला घेऊया. तर गॅस पेटवून घेऊया आणि तवा ठेवूया. चार ते पाच पली तेल टाकूया. थोड्या लसणाच्या कांद्र्या घ्यायच्या आणि त्या चेचायच्या थोड्या. तर मंडळी, दुसऱ्या शेगडीवर आता आपण ग्रेव्ही बनवण्याची तयारी करूया. थोडंसं तेल टाकूया. तेल गरम झाल्यानंतर थोडंसं लसूण टाकायचं. ग्रेव्हीसाठी जे फिश काढलेले ते आता आपण टाकूया. थोडंसं पाणी टाकूया. पाच मिनटं लागतील मासे शिजण्यासाठी, तोपर्यंत आपण fish fry करायला घेऊया. तर मंडळी, तेल गरम झालेलं आहे. एक एक करून सर्व फिश टाकूया.
थोडं लसूण वरून टाकूया. तर मंडळी आता सर्व पीस आपण पलटी मारून घेऊया. fish fry आणि fish Kari दोन्ही तयार झालेले आहेत. तर मंडळी थोडंसं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर थोडंसं चेचून आपण फिश करीवर टाकूया. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता fish fry बघूनच तोंडाला पाणी सुटतोय. तर मंडळी आता आपली fish Kari झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि fish fry पण झालेले आहे. तर आता आपण fish Kari आणि fish fry टेस्ट करून बघणार आहोत. तर मंडळी आता आपली डिश तयार आहे. तर आता आपण खाऊन टेस्ट बघूया कशी लागते ती. खूप मस्त छान. तुम्हीही घरी बनवा ही रेसिपी, साधी आणि सोपी. आता आपण कढी खाऊन बघूया, fish Kari एकदम मस्त, दहा मिनिटात होणारी रेसिपी आहे. तुम्ही पण घरी ट्राय करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.